नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही गंमत बघा, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं 10 जागा लढवल्या आणि 10 पैकी 8 जागा त्यांनी सरळपणे जिंकल्या. ही खरं म्हणजे किती आश्चर्याची गोष्ट आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेला 25 वर्ष पूर्ण होत आहेत. 10 जून 1999ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला. आणि मी हे नेहमी सांगत आलेलो आहे की काँग्रेसमधून बाहेर पडून शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला, तेव्हा या पक्षाला काय भवितव्य असणार आहे, या पक्षाचं काय होणार आहे, शरद पवारांच्या राजकारणाचं काय होणार आहे, अशी चिंता अनेकांना होती. तेव्हा काँग्रेसला थेटपणे आव्हान देऊन स्वतःचा वेगळा पक्ष उभा करणं हे काही फार सोपं नव्हतं. पण तारिक अनवर, PA. Sangma यांना सोबत घेऊन आणि अर्थातच महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गजांना सोबत घेऊन शरद पवारांनी हा पक्ष पुढे पुढे नेला. त्या पक्षाला एक अधिष्ठान देण्याचा प्रयत्न केला आणि तो पक्ष या वळणावर आता येऊन पोहोचलेला आहे. 25 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण करत असतानाच तो पक्ष फुटला आणि बहुसंख्य आमदार त्या पक्षातून बाहेर पडले, अजित पवारांच्या सोबत गेले, राज्यामध्ये 9 जण मंत्री पण झाले आणि भाजपसोबत गेले. त्या अर्थानं शरद पवार एकटे पडले, एकाकी पडले. बरं, त्यामध्ये निवडणूक आयोग आहे, त्यामध्ये विधानसभेचे अध्यक्ष आहेत आणि इव्हन सर्वोच्च न्यायालय आहे. या सगळ्यांनी ज्या प्रकारे एकूण निकाल दिले, निर्णय दिले आणि शेवटी तर निवडणूक आयोगानं सांगितलं, विधानसभेच्या अध्यक्षांनी सांगितलं, खरा पक्ष कुठला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खरा कुठला, अजित पवारांची राष्ट्रवादी हा खरा राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवारांकडे घड्याळ हे चिन्ह. शरद पवारांनी जे सगळं कमावलं एका फटक्यामध्ये निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष यांनी अजित पवारांना देऊन टाकलं. शरद पवार पूर्णपणे एकाकी पडले, सोबत कोणीच नाही, आमदार नाहीत, खासदार कमी, एकूण सगळेच म्हणजे अवस्था बिकट, कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी सगळेच कोणी सोबत नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे चिन्ह आणि पक्ष हे पण सोबत नाही. तर निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खरा कुठला मानावा तर तो अजित पवारांचा मानावा, हेच निवडणूक आयोगाचा हा मोठा पराक्रम. अशा केसमध्ये आता शरद पवार काय करणार असा प्रश्न होता. शरद पवार उभे राहिले, हिमतीनं उभे राहिले, हिकमतीनं उभे राहिले. शरद पवारांच्या बद्दल हळूहळू एक प्रकारची सहानुभूतीची लाट तयार झाली. ती लाट एवढी तयार झाली की त्या लाटेमध्ये अजित पवार वाहून गेले, भारतीय जनता पक्ष सुद्धा वाहून गेला आणि शरद पवार हे 10 पैकी 8 जागा जिंकून अक्षरशः ज्या प्रकारे पुढे आले, लोकांच्या लक्षात आलं की नाद करायचा पण शरद पवारांचा कुठं. म्हणजे अनेकांनी शरद पवारांच्या राजकारणाविषयी ऐकलेलं असतं. मी स्वतःही शरद पवारांच्या राजकारणाचा अभ्यासक आहे, निरीक्षक आहे आणि मला स्वतःला शरद पवारांच्या राजकारणाविषयी कुतूहल आहे, काही आक्षेप पण आहेत, पण शरद पवारांचं राजकारण हे काहीतरी वेगळं प्रकरण आहे असं लक्षात यावं असंच एकूण सगळं चित्र आहे. पण या निवडणुकीमध्ये 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांनी जे केलं त्याबद्दल मी विस्तारानं बोललो आहे, त्यावर मी पुस्तक पण लिहिलेलं आहे.
पण मला असं वाटतं, म्हणजे तेव्हा गेम ऑफ थ्रोन्स नावाचं पुस्तक मी लिहिलं आणि काय प्रकारे शरद पवारांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराक्रम केला. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवारांनी ज्या प्रकारे सरकार स्थापन केलं हा सगळा पट त्यामध्ये आलेला आहे. पण मला ही जी निवडणूक आहे ना, ही निवडणूक खरोखरच फार वेगळी आणि ऐतिहासिक निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये शिवसेना नावाचा पक्ष फुटला, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचे दोन पक्ष वेगळे झाले. एकनाथ शिंदेचा पक्ष शिवसेना हीच खरी शिवसेना, चिन्ह पण त्यांच्याकडे असं घोषित झालं. दुसरीकडे शरद पवारांचा पक्ष जो आहे तो गेला, अजित पवारांचा पक्ष आणि चिन्ह हे खरं असं घोषित झालं. अशी सगळी अवस्था होती आणि शरद पवार उभे राहिले. शरद पवार उभे राहिले, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी ही घोषणा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दुमदुमली. आणि शरद पवारांनी सगळीकडे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र हा तर महत्वाचा आहेच, पण अगदी त्याचप्रमाणे वर्ध्यामध्ये, त्याचप्रमाणे भिवंडीमध्ये, मुंबईमध्ये, सगळीकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे शरद पवार उभे राहिले, फिरले आणि शरद पवारांचा पक्षसुद्धा ज्या प्रकारे मतं मिळवत गेला, हे सगळं जे आहे हे खरं म्हणजे फार आश्चर्यकारक आहे. कारण या प्रकारे शरद पवारांच्या पक्षाला मतं मिळणं, जागा मिळणं, बरं हे सोपं होतं का? हे अजिबात सोपं नव्हतं. म्हणजे काय काय प्रकारचे प्रयत्न झाले तुम्हाला मी सहजपणे सांगतो. आपल्यापैकी अनेकांना हे माहिती असतं की साताऱ्यामध्ये उदयनराजे जे काही निवडून आले त्यामध्ये उदयनराजेंच्या विजयामध्ये आणि एक अर्थातच शशिकांत शिंदेच्या पराभवामध्ये एक महत्वाचं कारण असं होतं की तिथे तुतारीच्या जोडीला पिपाणी पण होती. आणि साधारणपणे लोकांना जेव्हा ती यादी आपण बघतो EVMवर, तेव्हा त्या यादीमध्ये लक्षात येत नाही एकदम तुतारी कुठली आणि पिपाणी कुठली. त्यामुळे पिपाणीला मतदान झालं आणि पिपाणीला जेवढं मतदान झालं तो उमेदवार अगदी अदखलपात्र होता, पण तुतारी म्हणूनच पिपाणीला मतदान झालं आणि साधारणपणे तेवढ्याच जे काही मतं आहेत ती मतं एकनाथ शशिकांत शिंदेना कमी पडली आणि शशिकांत शिंदेचा पराभव हा पिपाणीमुळे झाला. आपल्याला फक्त साताऱ्याबद्दल माहिती आहे, तुम्हाला गंमत सांगतो. म्हणजे मुळामध्ये हे तर खरंच आहे की एवढ्या कमी कालावधीमध्ये तुतारी लोकांपर्यंत पोहोचवणं हे सोपं नाही. मी काही लोक मला असे पण भेटले, कोणाला मतदान केलं? राष्ट्रवादी काँग्रेस. म्हणजे कोणाला? शरद पवारांना. कुठल्या चिन्हाला? घड्याळ. म्हणजे अद्यापही घड्याळ चिन्ह जे आहे तेच राष्ट्रवादी काँग्रेसचं आहे असं पण मानणारा असा एक वर्ग होताच की त्याच्यापर्यंत पोहोचलं नव्हतं. किंवा शेवटी असं असतं की तुम्ही निवडणुकीच्या तिथे जाता EVM कडे आणि त्या बूथवर गेल्यावर आपण थोडे गोंधळतो आणि गोंधळामध्ये ही गडबड होते. त्यात पुन्हा गडबड अशी होती, अनेकांनी हे ऑब्झर्व केले की नाही माहिती नाहीये, पण ज्या प्रकारे बाकी चिन्ह ठळक होती तसं तुतारी ठळक नव्हतं. कारण तुतारी वाजवणारा माणूस हे मुळातच ते एवढं मोठं, तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे घड्याळ क्लिअर कट, कमळ क्लिअर कट, हाताचा पंजा क्लिअर कट.
त्या तुलनेमध्ये तुतारी वाजवणारा माणूस हे मुळात एवढं मोठं आहे की ते कंडेन्स केलं होतं. हे लवकर मला स्वतःला माझा अनुभव असा आहे की मला ते तुतारी वाजवणारा माणूस लवकर दिसेच ना, कुठे गेले चिन्ह ते, इतकं ते चिन्ह छोटं दिसत होतं. काय गडबड होती माहिती नाहीये, पण असा प्रकार होता. मशालीचं चित्र पण काहीतरी भयंकरच होतं, ती मशाल आहे का मेणबत्ती आहे कळू नये अशा प्रकारचा तो सगळा प्रयत्न होता. हे सगळे प्रयत्न केलेच, हे सगळं झालं. हा एक भाग. दुसरीकडे काय प्रयत्न झाले याची क्लासिक केस तुम्हाला मी सांगतो. ही क्लासिक केस आहे दिंडोरीची. नाशिक जवळचं दिंडोरी जे आहे तिथे केंद्रीय राज्यमंत्री असणाऱ्या डॉक्टर भारती पवार उभ्या होत्या भारतीय जनता पक्षाकडून, आणि भाजपच्या विरोधामध्ये अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार उभा होता. तुम्ही मजा बघा, तिथे एक अपक्ष उमेदवार उभा केला गेला, त्याचं नाव काय, बाबू सदू भगरे. तर हा बिचारा माणूस तिसरी चौथी शिकलेला, मोलमजुरी करणारा, लोकसभेला उभा राहिला. ठीक आहे, लोकसभेला कोणी उभा राहू शकतो, तो काही प्रत्येकाला अधिकार आहे, तिसरी उत्तीर्ण आहे म्हणजे काही लोकसभेला उभं राहायचा अधिकार नाही असं नाही, पण ते बिचारे बाबू सदू भगरे उभे राहिले. आता गंमत अशी की इथे राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाचे पक्षाचे भगरे सर उभे होते. त्यांना भगरे सर असं म्हणतात सगळीकडे, त्या भागामध्ये भगरे सर असं म्हणतात. हे पण भगरे, ते पण भगरे, हे भगरे सर. आता बाबू भगरे आणि हे भगरे सर यांचं आडनाव एकच. तुम्हाला सांगू का, मुळामध्ये एकाच नावाची माणसं उभी करणं ही खेळी जुनी आहे, याच्यामध्ये काही फार नवीन नाही किंवा यांनीच केलं त्यांनीच केलं असं म्हणायचं काही कारण नाही. अनेकदा चार चार एकाच नावाचे, म्हणजे नाव आडनाव वडिलांचं नाव असे पण उमेदवार उभे केले जातात, तो मुद्दा वेगळा आहे. हा उभा करायला काही हरकत नाहीये, पण गंमत काय माहिती आहे का, हे जे बाबू सदू भगरे आहेत जे अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिले, या बाबू सदू भगरेंच्या पुढे सर असं लावलं गेलं. तर काय संबंध आहे, तो तिसरी नापास माणूस आणि मुळात सर काय, म्हणजे तुम्ही जेव्हा निवडणुकीला उभे राहता तेव्हा तुम्ही सर असा, तुम्ही काय संपादक असा, तुम्ही उद्योजक असा, तुम्ही काय बाकी कोणी असा, संबंध काय तुमच्या नावासमोर तुमचं पद व्यवसाय याचा काही मुद्दाच नाहीये. बाबू सदू भगरे इयत्ता तिसरी अनुत्तीर्ण यांच्या नावासमोर लावलं गेलं भगरे सर. आता भगरे सर लागल्यानंतर लोकांना स्वाभाविकपणे प्रश्न, अरे हे बहुतेक हेच दिसतात. मग त्यात तो साधारणपणे तो सगळा मतदारसंघ आदिवासी, आदिवासी मंडळी, साक्षरतेचं प्रमाण कमी. बरं, ह्याला चिन्ह कुठलं दिलं, तुतारी. हे तुतारी वाजवणारा माणूस हे भगरे सरांना, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अधिकृत उमेदवार आहेत त्यांना, आणि यांना पिपाणी, हे तुतारीच ती. बरं, गंमत मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुतारी वाजवणारा माणूस हे एवढं मोठं आहे की ते कंडेन्स झालेलं होतं आणि तुतारी मात्र दिसते, त्यामुळे स्वाभाविकपणे फरक पडला. आता गंमत बघा, म्हणजे निवडणूक आयोगाने काय काय करावं? पहिली गोष्ट म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी ही खोटी राष्ट्रवादी आहे असं ठरवायचं. बाबू भगरेंना सेम एकच चिन्ह तुतारी द्यायचं, हे काय योगायोग आहे का? त्यांच्या नावापुढे सर लावायचं. एवढं सगळं निवडणूक आयोगाने केलं. बाबू भगरेंनी कमीत किती मतं घेतली माहिती? 1 लाखाहून अधिक मतं घेतली. तुम्ही कल्पना करा, 1 लाखाहून अधिक मतं घेतली. खरं म्हणजे त्या केसमध्ये स्वाभाविकपणे उमेदवार पराभूतच झाला पाहिजे, पण तरीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार जिंकला 1 लाखाहून अधिक मतं घेऊन सुद्धा. याचा अर्थ असा की प्रयत्न असा होता आणि तो खरं स्वाभाविक होतं, 1 लाख मतं जेव्हा असतात, पण ही निवडणूक असं मानलं जात होतं की ही निवडणूक घासून आहे, इथे काट्याची टक्कर आहे आणि नेक टू नेक फाईट आहे. 1 लाख मतं तुमची घेतली म्हणजे विषय संपला. बरं, ही मतं अर्थातच शरद पवार गटाची होती. शरद पवार गटाची 1 लाख मतं घेऊन सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार जिंकला आणि डॉक्टर भारती पवार पराभूत झाल्या. काय काय प्रयत्न केले या लोकांनी? बरं, हे एवढंच घडलं का? तुम्हाला आणखी मजा सांगतो मी काय घडलं हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. हा प्रकार कुठे कुठे झाला? हा पिपाणीचा प्रकार जो आहे ती तुतारीच वाटते. हा प्रयत्न कुठे कुठे झाला? मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दिंडोरीमध्ये बाबू सदू भगरे हे पिपाणीवर उभे राहिले. त्यांनी, मी मगाशी म्हटलं, त्यांनी 1,03,632 मतं घेतली, बरोबर आहे. आता एवढी मतं घेतली तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गटाचा कार्यकर्ता जो आहे त्यानं 5,77,339 मतं घेतली आणि तो जिंकला. पण हा पराक्रम किती मोठा होता, म्हणजे याचा अर्थ एवढं सगळं होऊन सुद्धा तो उमेदवार विजयी झाला, याचा अर्थ काय लाट मोठ्या प्रमाणात असेल. म्हणजे या निवडणुकीमध्ये लाट नव्हती असं आपण म्हणत होतो, पण मला आता असं दिसतंय की काहीतरी लाट होती. अदरवाईज एवढं सगळं करून सुद्धा शरद पवारांचे उमेदवार निवडून आले नसते. माढ्यामध्ये एक उमेदवार आहेत, काय त्यांचं नाव आहे आता इथे बघतोय मी, रामचंद्र घुटुकडे, 32 वर्षांचा तरुण कार्यकर्ता आहे, ते उभे राहिले. त्यांनी पण अशीच पिपाणी वाजवली, पण मतं किती घेतली? 58,421. एक लक्षात घ्या, म्हणजे ही निवडणूक ही कट्टाकटी निवडणूक जर असती तर ते कधीच पराभूत झाले असते राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गटाचा कार्यकर्ता. पण धैर्यशील मोहिते यांनी 6,22,213 मतं घेतली. त्याच्यामुळे एवढा प्रयत्न करून सुद्धा ते झालं नाही आणि रणजितसिंह निंबाळकर तिथले जे भाजपचे उमेदवार आहेत ते पराभूत झाले. सगळीकडे बघा तुम्ही. पुढची केस आहे बीडची. तुम्हाला माहिती आहे की बीडला शेवटच्या क्षणी कशा प्रकारे विजय झाला. म्हणजे बजरंग सोनावणे हे आता पराभूत झाले जवळपास, अशी घोषणा व्हायची काहीतरी बाकी आहे असं वाटत होतं. पंकजा मुंडे, बजरंग सोनावणे, पंकजा मुंडे, बजरंग सोनावणे, शेवटच्या टप्प्यात शेवटच्या क्षणी बजरंग सोनावणे विजय झाले. तिथे गंमत काय झाली, बीडमध्ये अशोक भागोजी थोरात नावाचे गृहस्थ आहेत, त्यांनी ते पिपाणी तुतारी 54,850 मतं घेतली. 54,850 मतं म्हणजे कमी नाही आहेत. एवढी मतं घेतली, एवढी मतं घेऊन सुद्धा बजरंग सोनवणेने 6,83,950 मतं घेतली. गंमत बघा, म्हणजे ही लढाई किती अवघड होती आणि काय प्रकारे शरद पवारांच्या कार्यकर्त्यांनी, उमेदवारांनी काम केले हे लक्षात येईल. अहमदनगरमध्ये तर लढाई किती अवघड होती. निलेश लंकेंच्या समोर सुजय विखेंचं आव्हान होतं आणि निलेश लंकेंना थेटपणे दम दिला होता. कोणी दम दिला होता? अजित पवारांनी दम दिला होता. कसा निवडून येतो मी बघतो. निलेश लंके अजित पवार गटाला सोडून जेव्हा गेले शरद पवारांच्याकडे, तर अजित पवार अपसेट, काय होतंय. पण तुम्ही गंमत बघा, अहमदनगरमध्ये गोरख आळेकर नावाचा कार्यकर्ता उभा होता उमेदवार, त्याच्या तुतारीनं 44,597 मतं घेतली. ही मतं अजिबात कमी नाहीत या निवडणुकीत, लक्षात ठेवा तुम्ही. पण निलेश लंकेने 6,24,797 मतं घेतली आणि अर्थातच ती विजयी झाले, सुजय विखे पराभूत झाले. सगळीकडे बघा, रावेरमध्ये, आता रावेरमध्ये जो आहे तो कार्यकर्ता पराभूत झालेला आहे श्रीराम पाटील, पण त्याच्यामध्ये सुद्धा असंच आहे, 43,982 मतं त्यांनी घेतलेली आहेत. आता तेव्हा मार्जिन त्याहून जास्त आहे, त्यामुळेच झालं असं म्हणता येणार नाही. साताऱ्यामध्ये मात्र यांना यश आलं, 10 पैकी एका ठिकाणी यश आलं. त्यांची अशी अपेक्षा होती की 10च्या 10 उमेदवार शरद पवारांचे पडतील. गंमत बघा, साताऱ्यामध्ये संजय गाडे नावाचा कार्यकर्ता आहे, त्यांना 37,062 मतं घेतली. उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदे, आणि शशिकांत शिंदे 32,771 मतांनी पराभूत झाले. म्हणजे केवळ आणि केवळ तुतारीचं वेगळं चिन्ह दिलं म्हणून शशिकांत शिंदे पराभूत झाले. पण हा प्रयोग सगळीकडे व्हावा अशी इच्छा होती, प्रत्यक्षात मात्र ते काही जमलं नाही. इव्हन शिरूरमध्ये मनोहर वाडेकर नावाचे गृहस्थ ते उभे राहिले तुतारीच्या चिन्हावर, त्यांनी 28,330 मतं घेतली. 28,330 मतं म्हणजे काही कमी नाही आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे, पण डॉक्टर अमोल कोल्हेंनी जवळपास 7 लाख मतं घेतली होती. त्या अमोल कोल्हेंना त्याचा काही फरक पडला नाही. पण ही किती किती प्रचंड कठीण गोष्ट आहे. भिवंडीमध्ये कांचन वाखरे नावाचा जो कार्यकर्ता आहे त्यानं 24,625 मतं घेतली, पण बाळ्या मामा जिंकले, कारण त्यांनी 5 लाख मतं जवळपास घेतलेली होती. पण बाळ्या मामाला पण पराभूत करण्याचा प्रयत्न होता. दूर कशाला, बारामतीमध्ये तुम्हाला सांगतो, बारामतीमध्ये शेख नावाचे गृहस्थ उभे होते, त्यांनी तुतारी चिन्ह घेतलेलं होतं. बारामतीमध्ये लोक काय म्हणायचे, 10-15 हजारात कोणीतरी निवडून येईल, 10-15 हजारात, प्रत्यक्ष लाखाहून अधिक सुप्रिया सुळे आले हा मुद्दा सोडून द्या, पण या तुतारीला, दुसऱ्या तुतारीला किती मतं आहेत? 14,917. म्हणजे याचा अर्थ सुप्रिया सुळे पराभूत होऊ शकल्या असत्या, त्यांचं मताधिक्य फारच प्रचंड होतं. पण अशा प्रकारचे प्रयत्न झाले, एवढे प्रयत्न असूनही पिपाणी काही वाजली नाही, पिपाणी वाजली नाही, तुतारी मात्र वाजली. पण प्रयत्न काय काय झाले हे आपल्याला माहिती असले पाहिजे. तुम्हाला आणखी मजा सांगतो, हे सांगणं फार आवश्यक आहे.
ज्या प्रकारे हा प्रयत्न झाला त्याच प्रकारे वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा बऱ्याच ठिकाणी अशी मतं घेतली की ज्याचा फटका खरं म्हणजे बसू शकला असता. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे म्हणजे एकीकडे मी आता बाकीचा उल्लेख करत नाही, पण तुम्ही बघा बीडमध्ये बघा, बीडमध्ये बजरंग सोनवणे हा तर त्रास दिलाच तुतारीचा, वेगळी तुतारी, पुन्हा वंचितच्या उमेदवारांना 50,867 मतं घेतली. 50,867 म्हणजे किती आहे. अहमदनगरमध्ये पण प्रयत्न झाला, पण त्याला फार जागाच मिळाली. सगळीकडे हा प्रयत्न झाला. बाकीच्या ठिकाणी बोलायचं तर नांदेडमध्ये तुम्ही गंमत बघा, नांदेडमध्ये जवळपास 93,000 मतं वंचितच्या उमेदवारांनी घेतली होती आणि तरी काँग्रेसचा उमेदवार विजयी झाला. हातकणंगलेमध्ये मात्र वंचितचा फायदा अर्थातच झाला, कारण वंचितच्या उमेदवारांना 32,696 मतं घेतली आणि त्याहून कमी मताधिक्याने शिंदे सेनेचा उमेदवार निवडून आला. पण मुद्दा असा आहे की या प्रकारचे प्रयत्न सगळ्या माध्यमातून झाले. म्हणजे वंचितचा उपयोग झाला, वेगळी तुतारी त्याचा उपयोग केला गेला, सगळे प्रयत्न केले गेले आणि काही करून खरं म्हणजे महाविकास आघाडीचेच उमेदवार पराभूत करण्याचा प्रयत्न झाला मोठ्या प्रमाणामध्ये. त्यामध्ये अर्थातच उद्धव ठाकरेंचे उमेदवार पराभूत व्हावेत, काँग्रेसचे उमेदवार पराभूत व्हावेत असा प्रयत्न झाला, पण त्याला फार यश आलं नाही. एवढं करून सुद्धा काँग्रेसचे 17 पैकी 13 आणि विशाल पाटील 14वे एवढे उमेदवार विजयी झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांचे तुतारी प्रत्येक ठिकाणी देऊन सुद्धा, मी त्या आकडेवारी बघत होतो, माझ्या लक्षात आलं की 50,000 वगैरे त्या त्या वेगळ्या तुतारीला मतं पडलेली आहेत. आणि साधारणपणे लोक असं म्हणत होते, जो काय येईल ना घासून येईल, 25-30 हजार. म्हणजे बरोबर ते घासून जे येणार होतं तिथे बरोबर अशा प्रकारे पिपाणी वाजवलेली होती की तो उमेदवार पराभूत होईल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा, असे सगळे प्रयत्न झाले होते. पण तरीही 10 पैकी 8 जागी शरद पवारांचा उमेदवार विजयी झाला. फक्त एक शशिकांत शिंदे पराभूत झाले ते या तुतारीमुळेच, दुसऱ्या तुतारीमुळे, डमी तुतारीमुळे. मला सगळ्यात हाईट वाटली दिंडोरीची. मी तुम्हाला सांगितलं, दिंडोरीमध्ये माणूस तसाच त्याच नावाचा उभा केला, त्याला मुद्दाम सर म्हटलं, त्याला तुतारी चिन्ह दिलं. बिचारा आदिवासींनी त्याला मतं दिली, 1 लाखाहून अधिक मताधिक्य, 1 लाखाहून अधिक मतं त्याला मिळाली, तरीही दिंडोरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार विजयी झाला. म्हणजे माझ्या लक्षात असं आलंय की या निवडणुकीमध्ये कट्टाकट्टी, नेक टू नेक वगैरे असं काही नव्हतं. लोकांनी ठरवलेलं होतं की महाविकास आघाडीला मतदान करायचंय, लोकांनी ठरवलेलं होतं की शरद पवारांच्याच राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करायचंय. म्हणून तुम्ही गंमत बघा, म्हणजे शरद पवार जेव्हा एकसंध राष्ट्रवादी काँग्रेस होता, मागच्या निवडणुकीमध्ये 4 जागा मिळाल्या लोकसभेच्या, आणि पक्ष फुटल्यानंतर 8 जागा मिळाल्या. हा किती मोठा पराक्रम आहे. मी मुद्दा म्हटलं की ही आकडेवारी काय काय प्रकारे झालं, काय काय प्रकारे प्रयत्न झाले आणि तरीही कशा प्रकारे यश मिळालं हे मुद्दाम समजलं पाहिजे, कारण या प्रकारची आकडेवारी सुद्धा आपल्याला माहिती असणं फार आवश्यक असतं. एवढं करून सुद्धा शरद पवारांची तुतारी चालली कशी, शरद पवारांनी हा अफाट पराक्रम केला कसा, याचं आश्चर्य आजही अनेकांना वाटतंय. आणि हे केवळ महाराष्ट्रामध्येच नाहीये, महाराष्ट्राबाहेरचे लोक सुद्धा मला विचारतायत. माझे बिहारचे मित्र विचारतायत, माझे उत्तर प्रदेशमधले मित्र विचारतायत, दिल्लीचे मित्र विचारतायत की अरे अरे घडलं कसं? एवढी सगळी अवस्था वाईट होती, पक्ष नाही हातामध्ये, चिन्ह नाही हातामध्ये, यंत्रणा नाही हातामध्ये, सत्ता नाहीये, काहीच नाहीये आणि वय नाही, अशा सगळ्या स्थितीमध्ये गंमत नाहीये. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एकही विधानसभेचा मतदारसंघ नाही की जिथे सुप्रिया सुळेंना लीड नाही मिळाले. दस्तूर खुद्द बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा अजित पवार मागे मागे आहेत. आता बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या विरोधामध्ये जर उमेदवार दिला शरद पवारांनी, आणि जी शक्यता अगदी सुरू आहे, तर युगेंद्रचं पण नाव आलंय, आणखी काय होईल माहिती नाहीये, पण असं घडलं समजा तर मात्र ही शक्यता अजिबात नाकारता येत नाही की बारामतीमध्ये उद्या अजित पवार पराभूत झाले तरी आश्चर्य वाटू नये. ही फार कठीण गोष्ट आहे आणि फार म्हणजे ज्या प्रकारे शरद पवारांनी डाव प्रतिडाव आखले, मगाशीच माझे सहकारी दीपक होमकर आणि आम्ही गप्पा मारत होतो, ते म्हटले की महादेव जानकरांचा डाव ज्या प्रकारे खेळले शरद पवार, म्हणजे माढ्यातून मी महादेव जानकरांना उमेदवारी देतो. खरं म्हणजे शरद पवार हे उद्धव ठाकरेंप्रमाणे असं पटकन घोषणा करून टाकत नाहीत किंवा सीट लगेच जाहीर करत नाहीत. मोहिते पाटील सुद्धा जेव्हा माढ्यामधून आम्ही लढायला उत्सुक आहोत असं म्हणाले तरीही शरद पवारांनी भरपूर वेळ लावला, लगेच त्यांना उमेदवारी जाहीर केली नाही, खूप भरपूर विचार केला. बजरंग सोनवणेच्या केसमध्ये सुद्धा बीडमध्ये विचारपूर्वक निर्णय घेतला. त्या शरद पवारांनी महादेव जानकरांना मी माढा देऊन टाकतो असं कसं काय म्हटलं असा प्रश्न पडला. पण त्यामुळे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार सावध झाले आणि त्यांनी परभणीला महादेव जानकरांना उमेदवारी दिली. त्यामुळे परभणीचं सीट पण महाविकास आघाडीचं एकदम सोपं झालं आणि माढ्यामध्ये प्रत्यक्ष दाखवले जानकर आणि उभे केले मोहिते पाटील. माढ्यातली निवडणूक ही तर अक्षरशः ज्या प्रकारची ब्रिलियंट निवडणूक होती, माढ्यामध्ये निवडणूक जिंकणं, माढ्यामधलं सीट काढणं ही महाकठीण गोष्ट होती. पण ज्या प्रकारे मोहिते पाटलांना उभं केलं गेलं, ज्या प्रकारे वातावरण पेटवलं गेलं, सुशीलकुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील, शरद पवार हे तिघे ज्या प्रकारे एकत्र आले आणि माढा जिंकलं, मला असं वाटतं की साताऱ्यामध्ये सुद्धा हे अगदी शक्य होतं. तुतारीचा घोळ झाला तर साताऱ्याची जागा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने जिंकलेली होती. हे जे आहे शाहू महाराजांना उमेदवारी दिली पाहिजे हे बरोबर. खरं म्हणजे शाहू महाराजांना उमेदवारी देण्याचा मुद्दा शरद पवारांचा नव्हता, जागा शिवसेनेची होती आणि शाहू महाराज हे उभे राहिले काँग्रेसकडून. पण सांगितलं शरद पवारांनी, शरद पवार असं म्हणाले की तिथे शाहू महाराजांना आपण उभं करूया. मला असं वाटतं की हे जे प्रत्येक जागेच्या अनुषंगानं प्रत्येक बारकावे टिपत, हे बीडमध्ये खरं म्हणजे कोणाला जायचं असा प्रश्न होता. 2-3 उमेदवार पुढे आले होते. डॉक्टर नरेंद्र काळे यांचं पण नाव सुरुवातीला घोषित झालं होतं, त्यानंतरही काही नावं पुढे आली, पण बरोबर बजरंग सोनावणे यांचं नाव पुढे आलं आणि बजरंग सोनावणेंना उमेदवारी दिली गेली. ज्या बजरंग सोनावणेंना अजित पवार असं म्हणाले की तू कसा खासदार होतो मी बघतो, त्या बजरंग सोनावणेंनी दाखवलं की शेवटी जेव्हा शरद पवार ठरवतात तेव्हा काय होऊ शकतं. हे मी केवळ शरद पवारांचं गौरव किंवा कौतुक किंवा यासाठी म्हणत नाहीये. माझा मुद्दा असा आहे की या प्रकारे सगळं हातात काही नसताना, हातातून सगळं निसटलेलं असताना शरद पवारांनी ज्या प्रकारे एक एक जागेवर काम केलं, एकेका जागेवर काम केलं आणि तेही विरोधामध्ये एवढी सगळी व्यवस्था होती. म्हणजे मला कळत नाही निवडणूक चिन्ह दोन दोन कसं घेऊ शकतात.
तुतारी वाजवणारा माणूस आणि तुतारी, पण तुतारी हे तुतारी चिन्ह असतं, पण तुतारी तुतारी बरोबर दोन तुतारी असतील असं बघितलं, नावं हे करण्याचा प्रयत्न केला, असं सगळं केलं. म्हणजे मुळात आहे ते चिन्ह घालवलं, दुसऱ्या चिन्हावर आणखी एक चिन्ह दिलं. एवढे सगळे उपद्व्याप करून सुद्धा शरद पवारांच्या उमेदवारांना पराभूत करता आलं नाही. याचा अर्थ जमिनीवर काय वातावरण असेल हा पण एक मुद्दा आहे. आणि याचा अर्थ शरद पवारांनी काय प्रकारच्या खेळी प्रत्येक ठिकाणी केल्या असतील हा पण फार महत्त्वाचा मुद्दा आहे. मला असं वाटतं की शरद पवारांनी ही जी निवडणूक लढवलेली आहे त्याचा फार बारकाईने अभ्यास केला पाहिजे. सगळे विरोधामध्ये असताना ज्या प्रकारे शरद पवार उभे राहिले आणि ज्या प्रकारे त्यांचे उमेदवार निवडून आले याचा खरंच नीटपणे अभ्यास केला पाहिजे. दिंडोरीची केस तर क्लासिक केस आहे आणि म्हणून मला वाटतं की त्यांचे 10 उमेदवार ज्या ज्या ठिकाणी निवडून आले त्या त्या ठिकाणी चित्र काय होतं हे जरा लक्षात घेतलं पाहिजे. या सगळ्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी मिळवलेला विजय हा आणखी चमकदार आहे हे आपल्या नक्कीच लक्षात येईल. एनिवे, जे वाटलं ते फक्त निरीक्षण नोंदवलं, तुम्हाला जे वाटतं ते अर्थातच कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.